चालले बाहेर फिरायला. आता आकाश पण कामावर नाही आहे आणि मी पण कामावर नाही आहे. आकाश कुठं चालला आपण फिरायला? अरे कुठं चालले रे?
शनिवार वाडा.
शनिवार वाड्यात चालले. शनिवार वाड्यात तर काही पाहायसारखं नाही, पण आकाशने पाहिलं नाही म्हणून चालले आम्ही शनिवार वाड्यात. काढली गाडी, चालले बाहेर.
तर हॅलो नमस्कार आणि जय श्रीराम मित्रांनो. आज माझा मित्र आकाश वारुडकर येतोय पूर्ण 3 महिन्यांनी पुण्याला परत. तर जाऊ त्याला घ्यायला, त्याच्या रूमवर पिकअप करायला आणि मग जाऊ थोडंसं फिरायला त्याच्यासोबत बाहेर. चला आजची व्लॉगची सुरुवात करू. तर मित्रांनो आजचा नाश्ता बनवला आहे मी माझ्या हाताने मस्तपैकी अद्रकवाली चहा, ती पण कुल्हडमध्ये, आणि सोबत मस्तपैकी एकदम छान असे कांदे पोहे केले आणि सोबत थोडेसे टेस्टिंगला आहे मस्तपैकी मसाला पीनट. मित्रांनो मस्तपैकी नाश्ता करून आता आलोय आकाशच्या रूमवर. पाहिलं तर काय, आकाश मस्त पॉन्डची पावडर लावून करत होता मेकअप आणि त्याच्यासोबतच बसला होता त्याचा रूममेट पारस फेमस करून आपण.
पारस.
काय नाही तुमचं?
पाहिला का आकाश भाऊचा दाट डायरेक्ट ओरिजिनल नायकीचा बूट घालतोय भाऊ, ओरिजिनल, डायरेक्ट ओरिजिनल नायकी. खरं सांग ओरिजिनल आहे का? खरं सांग किती रुपयाचा आहे? 300 रुपयाचा. किती रुपयाचा आहे?
अनमोल आहे रे तो, अनमोल आहे.
हा डायरेक्ट अनमोल रतन दिसतंय का? नकली नायकीचा लोगो दिसतोय का मित्रांनो?
नक्की रे, ओरिजिनल आहे रे.
घेतलंय आता आकाशला सोबत, परत चाललो नाश्ता करायला.
<laughs>
हे मिनी ब्लॉगचे कंटेंट क्रिएटर आणि आम्ही मोठ्या ब्लॉगचे कंटेंट क्रिएटर. आजचा ब्लॉग काय भाऊ?
आजचा ब्लॉग जिमचा, जिम आणि कलर.
जिमचा आहे का? पाहिला मी या. हे इथे काम करता आमचे अश्विन भाऊ.
नाही रे, काम नाही करता रे मला.
काम नाही करता म्हणजे सलूनच त्यांचं इथे मालक आहे ते सलूनचे.
सगळी सगळी चाललाय का रे?
खरं सांग मालक आहे की नाही तू?
मालक नाही बनणार आपण काही दिवसांनी, काही दिवसांनी.
हे गीतांजली सलून विकत घेणार आहे तो याच्यापेक्षा मोठा घेणार आहे.
नाही नाही, ये नाही घेणार. हे जागा कोणाची ऑलरेडी घेतलेली इकडे, तिथं कशाला जायचं आपण दुसरं नवा.
बरं पाहिलं का मोटिवेशन स्पीच ऐकलं का? चालले बाहेर फिरायला. आता आकाश पण कामावर नाही आहे आणि मी पण कामावर नाही आहे. आकाश कुठं चालला आपण फिरायला? अरे कुठं चालले रे?
शनिवार वाडा.
शनिवार वाड्यात चालले. शनिवार वाड्यात तर काही पाहायसारखं नाही, पण आकाशने पाहिलं नाही म्हणून चालले आम्ही शनिवार वाड्यात. काढली गाडी, चालले बाहेर. आकाश आगा खान पॅलेस माहिती का? आपण आगा खान पॅलेसला जाऊ माझे पहिले, ठीक आहे?
ओके.
याला आगा खान पॅलेस. बाप रे बाप, शनिवारची काय गर्दी रे आज. बाप रे बाप, आज तर यात्रा भरली आहे.
वीकडेज मध्ये डायरेक्ट कुत्र्याचा बच्चा बी नसतं बाई इकडे.
टू व्हीलर पार्किंग कुठे आहे कुठे?
तिकडे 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 लाव. हा इकडे लाव इकडे. बापरे का गर्दी. शनिवार रविवार. चाल तिकीट काढून घे पहिले.
तिकीट मिळालं आहे का ऑनलाईन काढून?
ट्रिप बी आली रे पोरांची. ए इकडे स्कॅन कर,
असं नाही निघत आहे का?
स्कॅन कर तिकडे. डायरेक्ट आयफोन, आयफोन आहे शेट लोकांजवळ. अन्न
तू हम बोल रहे गलत भेजा है, गलत भेजा है तो सुन रहे, हमारी बात सुने नहीं रही हो। साला विकसवा को भेजा है।
जाऊ जाऊ.
गेली रे गेली ती, गेली ती.
तिकडनं भेटेन ना रे ती बाय. कुठे चालली गेली रे?
इकडे गेली रे ती, ती ती बाई तिकडे, ती खाली गेली तिकडे लोक लपली.
जाऊ दे जा. घेतोय का आकाश
हा
महल आगा खां पॅलेस.
घ्यायचं विचारायला आलो आपण, इन्क्वायरी करायला आलो.
आज आहे शनिवार म्हणून एवढी गर्दी आहे, नाही तर बिलकुल खाली राहतो,
ते पण खाली राहता, काही राहत नाही गर्दी.
काहीच गर्दी नाही राहत ना रे. खरंच ना रे.
पुरं पुरं
तुला माहिती आहे का तू आला तरी का एकदा तरी?
पुरं पुरं खाली राहता.
आला तरी का तू एकदा तरी?
मला आलाय ना आता आलो.
कुठं जायचं सांग बरं आता.
हा कुठं जायचं जायचं फक्त इकडनं जायचं वरती, इकडनं जायचं वरती.
हा सांग सांग कुठं जायचं ते सांग. आणि या इकडे गांधी बाबा इकडे भाषण देत होता आणि लोक सर्व ऐकता एकदम शांत चित्ताने. हे काका काय ऐकत होते काय माहिती, एकदम प्रेमातच पडले डायरेक्ट गांधी बाबाच्या. हे शाळेचे मुलं आले, एकदम मनापासून माहिती घेत आहे. पेपरात येणार आहे वाटतं त्यांच्या. हा सर देतोय त्यांना माहिती. मधून आलो आम्ही दुसऱ्या रूम मध्ये. इकडे गांधी बाबा खेळतोय घोडा घोडा.
अबे साले.
अरे घोडा घोडा नाही खेळत आहे, लहान पोराला खेळवतोय. मागून असं वाटत होतं घोडा घोडा खेळतोय, पण लहान पोराला खेळवतोय तो. इकडे महादेव देसाई यांची मूर्ती पण ठेवली आहे.
हा वा, आकाश काय किडे पाडतोय इकडे. वाचतोय का आकाश? वाचतोय का? गाणं लाव, एक गाणं लाव. दिल में मेरे दर्द जिसको लाव. आपा इकडे आराम करत बसला.
चष्मा.
काय वाचतोय, काय वाचतोय भाऊ? खाली पेपर वाचतोय तो.
खाली.
काय नुसतं नाटकं करतोय तो. आधी बी नाटकं केले, आता बी नाटकच करतोय.
वाचलाय शेड्या उल्या कानाला.
आकाश म्हणतोय हुल्या का नाही म्हणे. आता डायरेक्ट जादू सारखे कान दिसताय याचे.
उल्या उल्या.
<laughs> उल्या. ते सस्तेवाले शाहरुख खान आले होते.
अरे कॅमेरा कोण
तर मग शाहरुख खानची शूटिंग झाली.
रॉंग रूटनी चालली मी, काही नाही जायचं.
कोण कोण आहे काही समजतच नाही आहे. इकडे आता समाधी नाही रे, समाधी रे.
भूलभुलैया. बाबांनी मॅडम पण लावले.
इकडे आहे कस्तुरबा गांधीची समाधी. ही आहे कस्तुरबा गांधी आणि महादेव देसाईंची समाधी. मित्रांनो, एवढं मस्त वातावरण आहे बघा. वातावरण म्हणजे वातावरण आहे, एवढी शांतता आहे, असं वाटतं कस्तुरबाच्या बाजूला जागा आहे ना, तिथे मी पण समाधी घेऊन टाकलो. आता चालतंय का समाधी? चालतोय का आकाश समाधी घ्यायला?
हा चाल ना. डुप्लिक म्हणजे कल हे नाही दाखवत रे, ओरिजिनल नाही दाखवत तो. हा फोटो ओरिजिनल दाखवतो भाई. हा फोन काय यार.
हे आयफोन वाल्यांचं 2 मिनिटं बिलकुल शांत बसता नाही. तोंड दाखवायचं जागी तो आयफोनचा फोटो दाखवेन तो पहिले. बिलकुल 2 मिनिटं झालं, लगेच त्यांच्या फोनची, आपण फोन काढला बाहेर की लगेच त्यांच्या फोनची तारीफ चालू.
क्वालिटी
हा, लगेच क्वालिटी ना, फोटो चांगला येतोय ना, असा येतोय.
क्वालिटी आणि क्वांटिटी भाई.
जामुनचं झाड दिसलंय.
गुलाबजामुन लागले म्हणे झाडावर. काय लागले रे? गुलाबजामुन लागले म्हणे. काय कशात झाड आहे मित्रांनो तुम्ही सांगा. आकाश संत गुलाब, हो नारळ, गुलाबजामुन आहे रे,
नारळाचं आहे रे, कच्चे नारळ आहे त्याचा. हाव
गुलाबजामुनचं झाड.
थोडासा काय
तोडतो का आकाश गुलाबजामुन?
आई इकडे सगळे छंब्या छंब्या बसले, चला आपण तिकडे जाऊ.
आगा खान पॅलेस फिरून आता कुठे जायचं आपल्याला?
शनिवार वाडा
शनिवार वाडा माहिती का रस्ता?
जिकडे रस्ता दिसेल तिकडे जायचं आहे. मस्त दिसतंय ऑरेंज अँड व्हाईट
अरे काय मस्त मस्त एकदम छान बघून झालंय. आता चाललो आता.
हरियाली.
भाऊनी पॅलेस तर काही पाहिलं नाही, फक्त पाहिली काय पाहिली, फक्त हरियाली. इकडे पाय हरियाली दिसते, तिकडे पा हरियाली दिसते, दुसरं काही पाहिलं नाही त्यांनी. जाऊ द्या शनिवार वाड्यामध्ये पाहून घेतो अजून. मित्रांनो शनिवार वाडा. आकाश काढतोय तिकीट. तिकीट काढून झालं की जाऊ मध्ये. चला जाऊ आता मध्ये शनिवार वाड्यात. इकडे खाली ओसाड पडलंय, इकडे पूर्ण पहिले वाडा होता हा पूर्ण, आता तो पूर्ण जाळून टाकला होता वाडा. चल वरती,
वरती
हा वरती चाल.
इथे राहत होते सर्व पेशवे. अमावस्येच्या दिवशी इथे आवाज येतो, काका वाचवा, काका वाचवा, कसा आवाज येतो?
मी नाही
अमावस्या पौर्णिमाला आवाज येतो रे.
आहे कोणत्या
हा.
પેલા લોકો દિવાલ કરતા હોય ને
चाल रे आता भिंती भिंती फिरू.
जातोय मग आपण आता.
हा चाल, नुसता भिंत्या फिरायच्या आता.
Brown colour.
तुम्हाला दाखवतो एकदम युनिक असं मारुतीचं मंदिर. तर तुम्ही म्हणाल युनिक का बरं? तर युनिक ह्याच्यासाठी कारण की मारुती आहे बटाट्या मारुती. <laughs> बटाट्या मारुतीचं मंदिर आहे. त्याच्या मागची स्टोरी अशी आहे की इथे शनिवार वाड्यासमोर अंगणामध्ये बाजार भरायचा.
बटाटा मारू
तर बाजारामध्ये आलेला माल विकलेला असायचा, कुठे कांदा तर कुठे बटाटा.
गेला बी ते वाजले वाटतं 5 वाजले. लवकर निघायचं काय?
याच बटाट्यामध्ये मारुती बसायचा. नाव ठेवणं हा पुणेकरांचं काम.
का बरं?
हा ते नाव ठेवायचं तर पुणेकरांचा स्वभाव आहे तो. मग त्यांनी बिचाऱ्या हनुमानाला पण नाही सोडलं आणि बटाटा मारुती नाव ठेवून दिलं.
हा.
शनिवारवाडा फिरून झाला, नुसते पाय दुखताय आता, थकून झाला. आता पिऊ आता लस्सी, मस्त 10 रुपयात लस्सी.
किरिस का सुनेगा गाना? किरिस का सुनेगा? दिल ना दिया, दिल ना.
झाला आता शनिवारवाडा फिरून, आता जाऊ आपण लाल महाल, छत्रपती शिवाजी महाराजांचा एक ऐतिहासिक वारसा. नुसते ट्रॅफिक आहे मित्रांनो, ट्रॅफिक चिरत चिरत चाललोय. हे नुसती ट्रॅफिक.
अरे तिकीट आहे का रे बाबा?
नाही रे, नाही रे, तिकीट नाही रे, तिकीट नाही रे, लाल महाल रे. आता लाल महाल.
माय बबलू, माय ठबरू,
माय ठबरू ठबरू.
इकडे मस्त राजमाता आणि श्री छत्रपती महाराज यांनी जे सोन्याचं नांगर चालवलं होतं त्याची प्रतिमा इथे बनवलेली आहे, एकदम छान अशी.
चला काका, चला घरी जायचं. शांत पडशील तू.
मस्त असा लाल महल आहे. ॲक्च्युली हे परत बनवलेलं आहे, म्हणजे रिकन्स्ट्रक्टेड आहे. बघा इथेच
शाहिस्ते खानाची बोटं कापली आणि ज्या पाटलांनी स्त्रीवर अत्याचार केला होता त्या पाटलांना पण इथे शिक्षा सुनावली. शिवाजी महाराजांनी इथे पहिला सोन्याचा नांगर फिरवला. इथे अशा खूप साऱ्या ऐतिहासिक गोष्टी घडलेल्या आहेत.
मित्रांनो, आता सर्व काही फिरून झालंय, शनिवारवाडा, लाल महल, आगा खान पॅलेस. आजच्या ब्लॉगची शेवट करू आपण दगडूशेठ हलवाई यांचं दर्शन घेऊन.
हॅलो, पुढे पुण्याला कुठे आला? ते झालं पुढे.
आजच्या व्लॉगचा करूया आपण इथे शेवट. व्हिडिओ आवडला असेल, ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Thank you.